माका ना लॉटरी लागली, लॉटरी. आज व्हिडिओ बनवची दोन दोन कारणं असत. एक थोडासा सॅड कारण असा आणि एक असा तर हॅप्पी कारण असा. हा, आधी किशी दे, आधी किशी दे, मग जाऊया. आधी किशी. तू मला न्यायला आलास तरच येणार, नाही तर मी येतच नाही.
मी बाजारात जाऊन येऊ का? का- कालवा घेऊन ये, आणून देतो.
हा हय आज बसता फाट्यावर
सांगून ठेवलंय मी.
काय संध्या.
हॅलो, आज व्हिडिओ बनवची दोन दोन कारणं असत. एक थोडासा सॅड कारण असा आणि एक असा तर हॅप्पी कारण असा. तर हॅप्पी कारण असं तर मी तुमका नंतर सांगतले व्हिडिओच्या शेवटी, त्याच्यासाठी तुम्ही माझो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि सॅड कारण असं असा की माका थोडासा सॅड वाटता, कारण आमचा जाई असा ता त्याच्या मामाकडे गेला मालवणला. तर माका आता त्याची खूप सवय झाली होती ना, मग माका थोडासा खूप सॅड फील होता. कुठे चालली तू? भूम भूम काकीला, अय काकीला मिस करणार नाही करणार मिस? कुठे जाते तू? भूम. आमची जाई भूम जाते, आमची जाई मामाकडे जाते मालवणला. जाऊया जाऊया, रडायचं नाही. काकीला पप्पी दे, किशी दे, किशी. हा, आधी किशी दे, आधी किशी दे, मग जाऊया. आधी किशी. हम्म, तिकडे जाऊया, तिकडे.
फ्रॉक तू मारितलं काय का?
हे जाई, कुठे चालली तू?
मस्त वाटतं. आमच्या सायलीची अशी असायची फ्रॉक, मस्त मस्त. खाली ठेवूया ना.
जाई बाय बाय, जाई बाय.
बाय बाय कर.
काकीला कॉल करा, व्हिडिओ कॉलवर बोल.
टाटा टाटा कर.
टाटा.
थांब, तू मागे राहता.
इकडे सौंदर्याचं सार रेडी आहे. इकडे मी फिश फ्राय करते आणि इकडे कालू आहेत.
त्यांका जेवण नको म्हणून सांगितलं. आजीक नेवचा होता म्हणून सांगत होते मी, म्हटलं आजीक घेऊन.
Hello, good evening. तर आजचा दिवस तर जेवणातच गेलो. आम्ही मस्तपैकी माशाचा टिकला, सौंदाळे फ्राय, कालवाचा बनवलं, भाकरी भात आणि मस्तपैकी जेवण वगैरे आम्ही झोपलं आणि झोपून आता उठलं आणि आता मी तयारी करते. तर मी तुमका सकाळी सांगितले होते बघा की माझ्यासाठी दोन कारणं आहेत, एक सॅड आणि एक हॅपी. तर मी काहीतरी जातोय, <laughs> काय जातोय तर मी तुमका नंतर सांगते. मी आता पटापट तयारी करते आणि तुमका भेटते व्हिडिओत. आता मी रेडी वगैरे झाली आहे, सिम्पलशी साडी नेसली आहे. तर मला सोडायला आता बाबा येणार होते, मग दादा आणि आता आई पण येत आहेत. तर आम्ही आता जातोय.
अरे हे टाकलं मी घेत नाही. हो. म्हणजे ही
चांगले पंधरा दिवस,
मग माझ्यासारख्याच कर, आठवड्याभरात गोटा.
चार दिवसात चार दिवसात चालले. ओंकार, तू माका भेटा घेऊक नाही ना, म्हणून माका खास तुका भेटा घेऊन येऊसाठी येऊचा लागला.
बरा झाला, बरा केलं तू इलस, माझी फेरी वाचवलं.
<laughs> खरंच चाललं
मग उद्यापासून कॉलेज.
कपरा दाखव.
दाखव काय नोटीस.
तू माका खूप वेळा पकवलेला, त्यामुळे माका तुझ्यावर विश्वास नाही. <laughs> ये ये घरात ये.
थांब, तुका नोटीस दाखवते.
बॅग दी इकडे समीर.
होय, ती वेल खाल्यान तुझी काल.
कोण इल्ला?
ढोरा इल्ली.
लक्ष नाही तुझं.
रात्री इलेली गो.
लक्ष नाही म्हणता माझं, मीच सांगितलंय की ना.
घरासून ह्या दाखवीत होतो बॅटरी आमडूक नाही पुढे इलो.
होय ना?
होय.
एवढे कष्ट कोण.
आता आईकडे सवय झाली कॅमेऱ्याची.
आई माझं बघ शिनू शिनू नाही विसरायचा माझा.
इसरला इसरला तुका.
शिंगू कोण इला बघ, कोण इला बघ.
असे आठवत नाही रे का?
आठवतलंय त्याका आता म्हावरा दाखवलंय का आठवतलंय ते.
काय आणलं? सुरमय,
सुरमई, कोळंबी.
पापलेट, पापलेट.
चल,
ते बाहेर पाण्याची लॉटरी.
माका ना लॉटरी लागली, लॉटरी. माका असं वाटलं पण नव्हतं की मी माहेराक येईन. काय झाला, काल संध्याकाळी मी असं जस्ट बसले होते, सागरचा फोन येलेलो आणि सागरच्या फो सागरसोबत फोनवर बोलतच होते आणि जाई पण माझ्यासोबत होता. आणि अचानक आई रूममध्ये येले आणि म्हणाक लागली की जाई आता मालवणला जाते, मग तू एकटी घरी कंटाळणार, मग तू पण जातेस का माहेरी, तू पण जा. मला एकदम म्हणजे विश्वास बसेना. मी आईना विचारते जाऊ, आणि इकडे ना सागरचा फोन सुरू होता, सागर पण ऐकत होता. तर आई म्हणतात हा तू जा, तू काय करणार, कंटाळणार तू, मी जाणार शाळेत, बाबा त्यांचं काम करायला जातील बाहेर, मग घरी कोणी नसणार, मग एकटी तू काय करणार, तू पण चार दिवस माहेरला जा. आई शपथ इतकी खुश झाली, इतकी खुश झाली. एका क्षणाचा विचार न करता हा हा जाते जाते. आणि सागरचा फोन सुरूच होता. सागर म्हणतो लॉटरी लागली तुका, लॉटरी म्हणता. होय म्हणता, चार दिवसात पाठी यायचा. मी आपला मस्करी मस्करी सागरला म्हटलं तू मला न्यायला आलास तरच येणार, नाही तर मी येतच नाही. आणि बाबा आणि दादा वहिनींना आज माहेरी सोडून आले मालवणला. आणि नंतर दुपारी आलो आले ते, आम्ही सगळी जेवलो वगैरे. आणि आता संध्याकाळी मला सोडलं, आता सोडून बाबा वगैरे गेलेत घरी. तर <laughs> खूप खुश आहे मी, खूप भारी वाटतंय मला. म्हणजे मला तिकडे पण भारी वाटतं, जेव्हा मी इथे येते ना माहेरी तेव्हा मला असं वाटतं यार कधी जायचं तिकडे, कधी जायचं. आणि तिकडे असते तेव्हा मारी माहेरी येताना पण असं होतं यार कधी एकदा माहेरी जाते, कधी एकदा माहेरी जाते. तर सव दोन्ही ठिकाणी मला खूप छान वाटतं. चार दिवसांनी मी रिटर्न जाणार आहे, म्हणजे सागर येणार आहेत. चार दिवसांनी सागर येणार, त्यामुळे मी चारच दिवस इथे राहणार आहे. आणि मग बघू, आदल्या दिवशी मी जाईन, नाही तर सागर आले की ते मला न्यायला येतीलच. म्हणूनच चार दिवस चार दिवसासाठीच मी आता आली आहे माहेरी. तर आता मी आली आहे माहेरी, तर आता मी मस्त आईबाबांसोबत टाईम स्पेंड करते. ठीक आहे, चला बाय.